श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे वीस सप्टेंबरचे प्रवचन प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण आपण रामापाशी मागावे एक तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख त्यातील मी एक पामर रामा तुला कसा झालो जड रामा अन्यायाच्या कोटी तूच माय घाली पोटी माते लागी आले शरण त्याला नाही दिले मरण ऐसे ऐकले आजवर, कृपा करी तू रघुवीर राम हे जाणून चित्ती म्हणून आलो दारा प्रती आता रामा नको पाहू अंत तुझ वीन शून्य वाटे जगत ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ ते झाले दुःखाला कारण आता रामा कोठे जाऊ तुला टाकून कोठे राहू ऐसे कोठे पहावे स्थान जेथे होईल समाधान आता असो नसो भाव मी रामा तुझा झालो देख आता कसे तरी करी मी पडलो तुझा दारी आता लौकिकाची चाड नाही मला त्याची आवड हे ठसावे चित्ती, कृपा करी रघुपती आता मनास येई तसे करी माझे मी पण निजाई जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती राहील अभिमानाला धरू तेथे न राहे अनुसंधान काळोख अत्यंत मातला घालवा वयाला उपाय न दुजा सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण प्रपंचातील संकटे अनिवार्य माझा बोलण्याचा करावा विचार आता कष्टी न व्हावे फार प्रपंचाची आठवण हेच दुखाचे मूळ कारण तेच गोकित बसल्याने न होई आनंद रूप स्मरण सुख दुखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझे मीच दुःखाला कारण आपण आपलेपणात वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले अमुक व्हावे अमुक होऊ नये याचे कसे त्याचे कसे होईल होईल त्याचे ही चित्ताची अस्वस्थता याचे नाव चिंता सुख चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते मूळ कारण जगत सत्य मानले आपण देहाने कष्ट केले फार त्यातील फळाचा घेऊन आधार फळ नाही हाती आले दुःखाला कारण ते झाले आपले चित्त झाले विषयाधीन नाही दुःखास दुसरे कारण मागील गोष्टीची आठवण पुढील गोष्टीचे चिंतन हे दुःखाला खरे कारण याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती होऊ द्यावी स्थिर चित्ती भजावा रघुवे श्रीराम समर्थ रामा सुख दुःख दोन्ही केले अर्पण तुझे चरणे आता मनास येई तैसे ठेवी यावेळ दुजे न मागणे काय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ